तुम्ही कांदा भजी तर खाल्लेच असतील, बटाटा भजी देखील खाल्ले असेल, पण कधी कुरकुरीत बटाटा भजी खाल्ले आहेत का? आज मी तुम्हाला कांदा भजीसारखे कुरकुरीत बटाटा भजी करून दाखवणार आहे. हे भजी तुम्ही सॉससोबत, चटणीसोबत, संध्याकाळच्या नाश्त्याच्या वेळी किंवा जेवताना सुद्धा तोंडी लावण्यासाठी तुम्ही करू शकता. आवाजावरूनच तुम्हाला कळलं असेल की ती कुरकुरीत भजी तयार झालेले आहेत. हे कुरकुरीत चमचमीत भजी कसे केले हे बघण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. एका वाडग्यामध्ये पाणी घेतले, एक मोठा बटाटा साल काढून घेतलाय, तो किसून घ्यायचा आहे. मध्यम आकाराची किसणी घेतलेली आहे, त्यावरतीच बटाटा किसून घ्यायचा आहे. जास्त मोठी किंवा बारीक किसणी देखील नाही घ्यायची. बटाटा किसताना वरतून ते खालती या दिशेने किसायचा, म्हणजे बटाट्याचा लांब लांब किस छान पडतो. बटाटा सर्व किसून झाला की तो असा एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा, म्हणजे त्याचं जास्तीचं पाणी हे निघून जाईल. बटाट्याचा किस 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेतला की त्यातला सर्व स्टार्च निघून जातो आणि बटाट्याचा किस अगदी पांढरा शुभ्र होतो. एका बाउलमध्ये 1 वाटी बेसन घ्यायचे, त्याच वाटीने अर्धा वाटी पाणी घ्यायचंय. पाणी थोडं थोडं करून घालून घ्यायचं आणि बटाट्याच्या भजी करण्यासाठी जसं बॅटर तयार करतो तसंच बॅटर तयार करून घ्यायचंय. बॅटर जास्त सैल किंवा जास्त घट्टही नाही करायचं. 1 वाटी बेसनसाठी अर्धा वाटी पाण्याचं प्रमाण अगदी योग्य आहे. पीठ मिक्स करून परफेक्ट कन्सिस्टन्सीवरती आलं की ते 1 ते 2 मिनिटभर फेटून घ्यायचं, जेणेकरून त्यामध्ये छान बबल्स येतात, पीठ छान हलकं होतं आणि भजी देखील हलके फुलके कुरकुरीत होतात. ह्याच कन्सिस्टन्सीवरती तुम्हाला पीठ तयार करून घ्यायचंय आणि आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. खलबत्त्यामध्ये 1 चमचा धणे घेतलेत, अर्धा छोटा चमचा जिरं घेतले, 7 ते 8 काळी मिरी घेतलेली आहेत. हे सर्व जाडसर खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे. मिक्सरमध्ये न फिरवता खलबत्त्यातच कुटून घेतलं की भजीमध्ये त्याची चव खूप छान येते. एक छोटंसं वाटण देखील तयार करायचंय. 7-8 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि 2 हिरव्या मिरच्या. हे वाटण तुम्ही मिक्सरमध्ये पाणी न घालता फिरवलं तरी चालेल किंवा खलबत्त्यात कुटून देखील घेऊ शकता. पीठ 5 मिनिटासाठी रेस्ट होण्यासाठी ठेवलं होतं. किती छान त्यावरती बबल्स आलेले आहे. यावरूनच समजते आपलं पीठ अगदी हलकं फुलकं झालेलं आहे. बटाटे चाळणीत काढून ठेवले तरी पण त्यातलं सर्व पाणी निघत नाही, त्यामुळे हाताने दाबून त्यामधलं सर्व पाणी काढून घ्यायचे. बटाट्यामध्ये अजिबात पाणी शिल्लक राहिलं नाही पाहिजे. बटाट्यामध्ये पाणी शिल्लक राहिलं तर बॅटर सैल होण्याची शक्यता असते. आता हे बटाटे जे आहेत ते व्यवस्थित त्यातलं पाणी काढून घेतले, ते बॅटरमध्ये घालून घ्यायचे.
त्यानंतर एक मोठा कांदा जितका जमेल तितका बारीक चिरून घेतलाय तो घालून घ्यायचा आहे. एक वाटी कोथिंबीर घालायची आहे. अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे. आपण हिरवी मिरची आणि काळी मिरी घातलेला आहे, त्यामुळे लाल तिखट कमीच घालायचे. अर्धा चमचा हळद घालायची. मिक्सरला फिरवलेलं आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण आहे ते घालून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचे. अर्धा चमचा मीठ घालून घेतले. हे सर्व जिन्नस बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अर्धा वाटी पाणी वापरलं होतं, त्यानंतर पुन्हा पाणी घालायचं नाहीये. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. आता यामध्ये खलबत्त्यामध्ये कुटलेले धने, जिरे आणि काळी मिरी आहे ते घालून घ्यायचे. मिक्सरला न फिरवता असं थोडं दरदरीत जाडसरच खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं की भजीमध्ये खाताना त्याची चव खूपच अप्रतिम येते. ज्या वाटीने बेसन घेतलं होतं त्याच वाटीने पाव वाटी तांदळाचं पीठ घ्यायचे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे भजी छान कुरकुरीत होतात. तुम्ही तांदळाच्या पिठाच्या ऐवजी सोडा सुद्धा घालू शकता. तांदळाचं पीठ घालून मिक्स करून घेतले. भजी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवतो. त्यामधलं एक चमचा गरम तेल घ्यायचं आणि त्यामध्ये एक छोटा चमचा हिंग घालायचं. हिंग तेलामध्ये मिक्स करून मग भजीच्या बॅटरमध्ये घातलं की गरम तेलामुळे भजी कुरकुरीत होतात आणि हिंगाचा स्वाद देखील छान भजीमध्ये उतरतो. एरवी आपण हिंग असंच घालतो पण त्याची जास्त चव येत नाही. त्यामुळे अशा पद्धतीमध्ये हिंग घालून तुम्ही भजी करून बघा. तुमचे भजी देखील अगदी अप्रतिम कुरकुरीत होतील. भजी तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठे घालू शकता. भजी करण्यासाठी तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. भजी घालताना हात थोडासा ओला करून घ्यायचा, जेणेकरून पटापट भजी घालता येतात. तळताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. गॅसची फ्लेम मोठी नाही करायची, नाहीतर भजी बाहेरून तळले जातात आणि आतमधून कच्चे राहतात. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून सर्व बाजूने एका रंगावरती भजी तळून घ्यायची आहेत. भजी कुरकुरीत होण्याचे 3 स्टेप आहेत. पहिली म्हणजे पीठ व्यवस्थित फेटलं गेलं पाहिजे. दुसरी, त्यामध्ये सोडा न घालता तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि तिसरी, गरम तेल घातलेलं आहे. हे 3 स्टेप जर तुम्ही फॉलो केला तर तुमचे भजी देखील परफेक्ट कुरकुरीत तयार होतील. पहिल्या बॅचची भजी मस्त सोनेरी रंगावरती तळले गेलेले आहेत. आता ते एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्हाला मी जवळून भजी दाखवते. तुम्ही बघू शकता सोनेरी एका रंगावरती सर्व भजी तळले गेलेले आहेत. ह्याच पद्धतीने दुसऱ्या बॅचचे भजी सुद्धा तळून घेते. सुरुवातीला जेव्हा भजी घालतो तेव्हा ते तळाला बसून असतात आणि तेलामध्ये बरेच सारे बबल्स असतात. पण जसे जसे ते तळत जातात ते हलके फुलके होतात आणि तेलावरती तरंगू लागतात. बबल्स देखील कमी होतात. ह्यामुळेच कळतं की भजी तळले जात आहेत.
आणि पीठ व्यवस्थित फेटलं गेल्यामुळे भजी छान हलके फुलके झालेले आहेत, ज्यामुळे ते तेलावरती तरंगत आहेत. या छोट्या मोठ्या टिप्स लक्षात ठेवून जर तुम्ही भजी केलात तर तुमचे भजी देखील अप्रतिम कुरकुरीत मस्त खमंग असे तयार होतील, हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. इथे माझी भजी तळून झालेली आहेत. तुम्हाला मी भजीचा आवाज ऐकवते. भजी मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून मस्त जाळीदार भजी तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा हे भजी करून नक्की बघा. सॉस सोबत, चटणी सोबत किंवा जेवणात तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही हे भजी करू शकता. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.